पुणे पोलिसांच्याकडून दिल्ली आणि पुण्यातल्या ड्रग्ज कारवाईनंतर सांगलीमध्ये ड्रग्ज प्रकरणी चौकशी करण्यात येत आहे. कुपवाड येथे मोठ्या प्रमाणात MD drugs साठा आल्याचे पुणे पोलिसांच्या तपासात समोर आलंय. त्यामुळे पुणे पोलिसांचे पथक सकाळपासून कुपवाड शहरात ठाण मांडून आहे. कुपवाड MIDC police आणि पुणे पोलिसांच्या पथकाकडून कुपवाडमधल्या स्वामीमळा, बाळकृष्ण नगर आणि दत्तनगर या ठिकाणी चौकशी करण्यात येत आहे. मात्र चौकशीच्या बाबतीत पुणे पोलिसांच्याकडून प्रचंड गुप्तता पाळण्यात येत आहे. काही ठिकाणी ड्रग्जशी संबंधित साठा सापडल्याची माहिती समोर आली असून नार्को टेस्ट विभागाच्या पथकाकडून साठ्याचा पंचनामा करण्यात येत असून तपासणीनंतर स्पष्टता होणार आहे. मात्र सकाळपासून कुपवाड शहरामध्ये पुणे पोलिसांच्याकडून चौकशी सुरू असल्याने एकच खळबळ उडाली आहे.